Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
श्री ज्ञानेश्वर संस्थान पुसद येथे संत ज्ञानेश्वर माऊली वेशभूषासोबत गीता पठण स्पर्धा, गोकुळाष्टमीनिमित्त राधाकृष्ण वेशभूषा व नृत्य स्पर्धा, देशभक्तीपर गीतगायन स्पर्धा व मातीची गणेश मूर्ती बनविण्याची स्पर्धा. शालेय विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कृतीला उजाळा देण्यासाठी खालील कार्यक्रमांचे आयोजन विदर्भाची पंढरी पुसद येथील श्री ज्ञानेश्वर संस्थान पुसदद्वारा करण्यात येत आहे. वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष म्हणजेच सातशे पन्नासावा जन्मोत्सव आहे. ज्ञानोबारायांच्या सातशे पन्नासावा जयंती महोत्सव आणि श्रीकृष्ण जन्मानिमित्त गोकुळाष्टमी शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. या शुभदिनाचे औचित्य साधून पुसदमधील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांच्या संत ज्ञानेश्वर माऊली वेशभूषा स्पर्धा सोबत गीता पठण यामध्ये भगवद्गीतेचा बारावा किंवा पंधराव्या अध्यायातील एका श्लोकाचे सादरीकरण याबाबतची भव्य स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. ही स्पर्धा दुपारी बारा वाजता संस्थांमध्ये होणार आहे. तसेच कृष्ण जन्मानिमित्त गोकुळाष्टमीला पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता राधाकृष्ण वेशभूषा आणि राधाकृष्ण नृत्य स्पर्धेचे भव्य आयोजन संस्थांमधील बापूराव चेद्दरवार स्मृती सभागृहामध्ये दुपारी दोन वाजता आयोजित करण्यात येणार आहे. तरी भाविकांनी या सर्व कार्यक्रमांमध्ये उत्साहाने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.